Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर परिसरातील पपया नर्सरी अंबड फाटा या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवली असून सातपूरकडून एक्सलो पॉईंटकडे जाणारी वाहने यांना त्या ठिकाणी असलेले हॉटेल व मांगल्यम पेट्रोल पंप यांच्या अतिक्रमणामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत असल्याचं चित्र दिसतंय. सिग्नलकडून डाव्या बाजूला रस्ता असून व्यावसायिकांनी त्या रस्त्यावर दगड, गोटे, माती टाकून तो रस्ता बंद केलाय. म्हणून छोट्या मोठ्या वाहनांना त्या ठिकाणाहून रहदारी करता येत नसल्याने सिग्नलवर वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. तसेच मांगल्यम पेट्रोल पंपाच्या समोर फक्त पेट्रोल पंपावर वाहने यावीत या उद्देशाने तिथं डिवायडर लावण्यात आले नाही, म्हणून त्या ठिकाणाहून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमध्ये नेहमीच अपघात होत असून अपघातात अनेक जणांना गंभीररित्या जखमी व्हावं लागलंय. म्हणून त्या ठिकाणी पूर्णपणे डिवायडर लावण्यात यावेत आणि पोलीस चौकीच्या शेजारी बंद करण्यात आलेला रस्ता तात्काळ खुला करावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रस्ता आस्थापना विभागाचे विजय अहिरे यांनी केली आहे. अतिक्रमणधारकांवर तात्काळ कारवाई करून रहदारीस रस्ता मोकळा करावा, अन्यथा मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देखील विजय अहिरे यांनी दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शरीफ पठाण, सातपूर, नाशिक.
नमस्कार, मी विजय अहिरे, रस्ते आस्थापना विभाग महानगर संघटक तसेच शहर उपाध्यक्ष मनसे. तर आम्ही आता आहेत सातपूरच्या पपाया नर्सरी सिग्नल जवळ आणि तुम्ही बघू शकता शेजारीच एक मोठं मसाला वन म्हणून हॉटेल आहे आणि हॉटेलच्या शेजारी मोठी जागा आहे. याने तो महापालिकेचा रस्ता किंवा शासनाचा रस्ताच म्हणावा लागेल. त्या रस्त्यात त्यांनी मोठे मोठे ढिगारे टाकून ठेवलेले आहे. तर आमचं एक म्हणणं आहे, आता कमीत कमी उन्हाळा लोक ऍडजस्ट करता, हिवाळा ऍडजस्ट करता, पण पावसाळ्यामध्ये काय होतं, सर्व ठिकाणी चिखल किंवा हे असल्यामुळे हे जे छोटे छोटे सर्व्हिस रोड आहे, जे काही हॉटेलांच्या शेजारी किंवा काय असतात, ते छोटे छोटे सर्व्हिस रोड क्लिअर करण्यात यावे. त्याच्याने काय होईल, जे छोटे छोटे वाहन असतात, रिक्षा ऑटो सारख्या किंवा टू व्हीलर सारख्या, म्हणजे बाईक दुचाकी सारख्या, हे गाड्या इकडून जात असतील आणि मग मोठ्या गाड्यांना तिकडून सोपं जाईल जायला आणि या कारणाने ट्रॅफिक होणार नाही. तर या गोष्टीने आता हे काय करतात, हॉटेलवाले म्हणा किंवा कोणी म्हणा, पुढे जास्तीत जास्त अतिक्रमण करून ठेवतात. आता तुम्ही सर्व ठिकाणी बघू शकता, तिथे नाही शेजारचं हॉटेल आहे, त्याच्यानंतर पंप आहे, सगळ्या ठिकाणी बघत चला तुम्ही, तर अशा प्रकारचे असे अतिक्रमण मोठमोठे करून ठेवलेले आहेत. तर आमचं एक म्हणणं आहे की हे अतिक्रमण थोडेसे कमी करून आणि जी गर्दी वाढत चाललेली आहे लोकांची, गाड्यांची, त्या गर्दीला मोकळी जागा करून देण्यात यावी अशी एक आमची एक मागणी असेल. तसेच आता एक डिवायडर आहे आपला लिंक रोड ते आपला पपाया नर्सरी ते रिंग रोडला मोठा डिवायडर टाकलेले, त्याला मधीच एक खड्डा आहे, मधीच गाड्या जाण्यासाठी जागा करून ठेवलेली आहे. पण आमचं एक म्हणणं आहे का तिथून अचानक काही गाड्या इकडून घुसतात, काही गाड्या तिकडून घुसतात आणि अपघात होत असतो. तर हा अपघात कुठेतरी थांबण्यासाठी हे डिवायडर एक तर पूर्ण करण्यात यावं, नाही तर पुढून कुठेतरी रस्ता देण्यात यावा, जेणेकरून लोकांचा अपघात होणार नाही. तर अशा प्रकारे पपाया नर्सरीचं जे सिग्नल म्हणशाल तुम्ही, ते संपूर्णपणे असुविधा करून ठेवलेले आहेत. इतका मोठा परिसर आहे, तर गाड्यांसाठी ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात आहे, तर ही ट्रॅफिक कुठेतरी आवरण्यात यावी. अनेक वेळेस इथं अपघात झालेले आहे, माणसं मेलेली देखील आहेत. तर तरीही या गोष्टीकडे प्रशासनाचं लक्ष जात नाही, तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे. तर आता
आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे मांगल्यम पेट्रोल पंप आहे त्यांचं जे अतिक्रमण आहे त्यामुळे या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी होते. त्या संदर्भात त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
तर माझं एक म्हणणं आहे, तुम्ही फक्त पेट्रोल पंप जरी धरला तरी पण इथून ते डायरेक्ट तुम्ही अंबडपर्यंत बघशाल, संपूर्णपणे भंगार मार्केटवाल्यांचं सुद्धा देखील रस्त्यावरच अतिक्रमण आहे. इथून हॉटेल पासून तर गरवारेपर्यंत तुम्ही बघशाल तर संपूर्ण रस्त्यावर आहे, लिंक रोड तर संपूर्ण रस्त्यावर आहे. तर हा पूर्णच रोड जर रिकामा झाला तर लोकांना चांगली सोय होईल ना, कारण इथून मुंबईला गाड्या जाणार रवाना असतात, याला गर्दी जास्त असते, कंपन्यांमध्ये जाणाऱ्या लोकांची गर्दी जास्त असते. तर या गर्दीचा विचार करून जे समजा तुम्ही भंगार मार्केटवाल्यांना तुम्ही दिला असेल परवानगी वगैरे, पण जे रस्त्यावर आहे त्यांचं ते रस्त्यावर थोडं आत घेतलं तरी लोकांना थोडंसं जागा जास्त होईल असं मला वाटतं.
तुमच्या पाठीमागचा रस्ता तात्काळ जर खुला न केल्यास पुढील
आम्ही मनसे आंदोलन करणार आहे, 100% आंदोलन करणार आहे. आणि छोट्या गाड्यांना तुम्ही सोय द्या, मोठ्या गाड्या आपोआप निघून जातील. आणि कसं आहे, सिग्नल लागेल असतो, सिग्नलमुळे काय होतं का या गाड्यांना वळायला चान्स मिळत नाही, इथे गाड्यांची गर्दी होती. तर ही गर्दी जर इकडनं वळवली गेली, समजा मोठ्या गाड्या तिकडे थांबल्या आणि छोट्या छोट्या गाड्या जर इकडनं वळून गेल्या तर अनेक गोष्टीचा ट्रॅफिकचा फायदा होईल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.